नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक असे नाचणीचे पापड पाहणार आहोत. तर ही नाचणीचे पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. अजिबात एक चमचाही पीठ आपली वाया जाणार नाही. तर इथे पाहू शकता छान हलके फुलके आणि पातळ असे नाचणीचे पापड तयार आहे. अजिबात मेहनत नाही लागत. जर तुम्ही एकटेच असाल पापड बनवण्यासाठी तर ही पद्धत अतिशय सोपी आहे. नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला पापडी तळूनही दाखवते. तर इथे पाहू शकता चौपट ते पाचपट आपले हे नाचणीचे पापड छान फुललेले आहेत. तर हा व्हिडिओ जरा तरी कुठे तुम्हाला आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. आणि ही पापड बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला बरेच पापड तळूनही दाखवले आहेत. अतिशय हलके फुलके, अजिबात तेल पित नाही ते पापड आणि वर्ष दोन वर्ष अतिशय छान टिकतात. तर हे नाचणीचे खुसखुशीत पापडची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीला आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे नाचणीचे पीठ मी घेतलेले आहे अर्धा किलो. तर ह्या नाचणीचे पीठ कसे बनवायचे याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनल अपलोड झाला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती नक्की चेक करा. तर वजनी प्रमाणात अर्धा किलो नाचणीचे पीठ आणि भांड्याने एक भांडे पीठ घेतलेले आहे. तसेच पापडखार घेतलेला आहे दहा ग्रॅम, चमच्याने एक चमचा मीठ घेतलेले आहे दीड चमचा, वजनी प्रमाणात अठरा ते एकोणीस ग्रॅम तीळ आणि जिरे घेतलेत एक एक चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ओवाही घेऊ शकता. तर हे पीठ ह्या भांड्याने एक भांडे पीठ घेतलेले आहे. तर हेच एक भांडे आपल्याला पाणी घ्यायचे आहे. जेवढे पीठ तेवढेच पाणी घेणे आणि पाणी छान उकळण्यासाठी ठेवायचे आहे. तर त्या पाण्यामध्ये मीठ, पापडखार, जिरे, तीळ तसेच एक चमचा तेल घालणार आहोत. ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल, पण ह्याने छान हे प पीठ जे आहे ते चमकदार बनते. नंतर आपल्याला अजिबात कुठेही तेल वापरायचे नाही आहे. तर पाण्याला पाहू शकता छान दणदणीत उकळी आल्यानंतर थोडे थोडे करून हे पाणी आपल्याला ह्या नाचणीच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. पण सांभाळून, पाणी अतिशय गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने पिठामध्ये हे पाणी छान मिक्स करून घ्या आहे. तर अशा प्रकारे इथे पाहू शकता थोडे थोडे करून सर्व पाणी मी आत ओतलेले आहे. पण पुन्हा एकदा अर्धा ग्लास मी पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे बाजूला. तर हे पीठ जोपर्यंत मिक्स होत आहे तोपर्यंत साईडला पाणी गरम होत आहे, कारण बऱ्याच वेळेला पाणी आपण भांडे जेव्हा पीठ भरून घेतो तेव्हा घट्ट दाबून घेतो किंवा हलके असते, म्हणून लागेल तेवढे आपल्याला इथे पाणी होते, कारण पीठ इथे कोरडे वाटत आहे. म्हणून मी अर्धा ग्लास पुन्हा एकदा पाणी गरम करून घेतलेले ते लगेच ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे लागेल तेवढे. तर इथे पाहू शकता बरेच पीठ कोरडे होते कारण नाचणी जुनी होती, त्यावर सुद्धा पाण्याचे प्रमाण ठरले जाते. तसेच आपण पीठ घेताना अतिशय भांडे घट्ट दाबून घेतो, त्यामुळे हे पाण्याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. तर इथे पाहू शकता छान मिश्रण ओलसर झाल्यानंतर हे मिश्रण मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवले होते, जेणेकरून आपल्या पिठाला छान वाफ मिळेल. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मिश्रण हलके थंड झालेले आहे पण गरम आहे. तर एका प्लॅस्टिक बॅगमध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेत आहे. तर इथे पाहू शकता आपण ज्यामध्ये मिश्रण मिक्स केले होते त्या भांड्याला अजिबात एक चमचाही पीठ आपले वाया गेलेले नाही. तर अशा प्रकारे चमच्याचेही मी पीठ सर्व काढून हे पीठ आपल्याला चार ते पाच मिनटं छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत तसे त्यातील काही ज्या गाठी असतील त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे पीठ गरम आहे म्हणून बेलण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे छान आपल्याला एकसारखे पीठ असे लाटून घेऊन मळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता आपण इथे प्लॅस्टिक बॅगेला कुठेही तेल लावले नाही, तरीही पीठ अजिबात चिटकलेले नाही. तर छान पाच मिनिटांनंतर पाहू शकता असे पिशवीलाही पाहू शकता कुठेही पीठ चिकटलेले नाही, वाया गेलेले नाही. तर हे पीठ भांड्यात काढून पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घ्यायचे आहे. आणि इथे एक चाळण घेतली आपण जी व वड्या शिजवत होती त्याला एक ते दोनच थेंब इथे तेल लावून घेतलेले आहे. गॅसवर एक कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्यावरही चाळण ठेवणे. तर इथे तुम्ही स्टीमरचाही वापर करू शकता. जे आपण आता पीठ मळून घेतलेले आहे त्याचे छान मेंदूवड्यासारखे असे गोळे करून घ्यायचे आहेत किंवा उंडे, किंवा तुम्ही जसे आपण वड्यासाठी रोल बनवतो मध्यम आकारात तेही बनवून घेतले तरी चालेल, जसे तुम्हाला सोपी पद्धत वाटेल तसे. आणि हे सर्व पीठ ह्यात पाहू शकता पाण्याला खाली छान उकळी आलेली आहे. आणि हे जे नाचणीचे पीठ आपण मळून घेतलेले आहे ते ह्यामध्ये ठेवून शिजवून घेणार आहोत. ही पद्धत अतिशय सोपी आहे, अजिबात आपले इथे पापड बिघडणार नाहीत. तर पहिल्यांदा जर बनवणार असाल तर ही पापड अतिशय परफेक्ट जमतील. तर इथे गॅस मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे पीठ छान वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता वीस मिनिटानंतर हे पीठ छान चकचकीत असे दिसत आहे, म्हणजे आपले पीठ छान शिजलेले आहे. तर झाकण ठेवून मी तसेच दहा मिनटं ठेवले जेणेकरून त्यातील वाफ कमी होईल. आणि हे पीठ एका पुन्हा एकदा त्याच पिशवीमध्ये मी काढून घेत आहे. तर ही ते तुम्हाला जसे लागेल, तुम्ही एकटे असाल तर अर्धे पीठ घेऊन जरी मळले तरी चालेल. पण इथे पाहू शकता सर्व पीठ मी ह्या प्लॅस्टिक बॅगेमध्ये पुन्हा एकदा घेऊन दोन ते तीन मिनटं छान या बेलण्याच्या साहाय्याने हे पीठ मळून घेत आहे. पीठ अतिशय गरम आहे, हाताने मळायला जाऊ नका किंवा तुम्ही इथे कॉटनचा ओला कपडा घेऊन त्यातही मळले पीठ तरी चालेल. तर इथे पाहू शकता तीन ते चार मिनिटांनंतर हे पीठ छान आपले लोण्यासारखे मऊ लुसलुशीत असे मळले गेलेले आहे. तर आता इथे पापड बनवायला घेऊया. तर इथे थोडे पीठ घेऊन त्याचे आपण छान रोल बनवून घेणार आहोत. लाट्या बनवायच्या आहेत. तर इथे पाहू शकता, जर पीठ चिटकत असेल तर किंचित हाताला तेल लावून घेतले तरी चालेल. लाट्या बनवण्याची अति सोपी पद्धत आहे. तर एक दोरा दोरा घ्यायचा आणि एक बोट एक टोक दोऱ्याचे एका बोट बोटाला बांधून दुसऱ्या हाताने दोरा एक लाटीमध्ये ठेवून एकत्र करून कट करायचे आहे. तर तुम्ही इथे कोणतेही पापड जर लाट्या बनवणार असाल तर अशा प्रकारे ही पद्धत वापरा, अतिशय मस्त आहे. तर इथे पापड तुम्हाला मी बनवून दाखवते. तर इथे आपण डायरेक्ट पोळपाटावर जर पापड बनवला गेला तर आपल्याला पीठ किंवा तेलाची गरज लागेल. तर इथे प्लॅस्टिक शीटमध्ये लाटी ठेवून प्लेटने दाबून घेतलेले आहे. तर बऱ्यापैकी पापड आपला लाटला गेलेला आहे, पण तो जाड आहे म्हणून बेलण्याच्या साहाय्याने पातळ असा पापड छान लाटून घेणार आहोत. तर इथे प्लॅस्टिक शीटला मी अजिबात तेल लावलेले नाही. तर इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे दुसरी पद्धती दाखवते. नुसते प्लॅस्टिक शीटमध्ये लाटी ठेवून हाताने हलके प्रेस करून आपण बेलण्याच्या साहाय्याने पापड लाटून घेणार आहोत. तर ही ही पद्धत अतिशय सोपी आहे, पण इथे प्लेटने जर तुम्ही पापड बनवला तर अर्धवट आपला छान पापड आधीच तयार होतो आणि लाटण्यासाठी खूप सोयीचा होतो, एकसारखा असा गोल बनला जातो. तर तुम्हाला इथे पुरी मशीनने किंवा पापड मशीनने म्हणतात तर त्यावर ही पापड करून दावते. तर दोन्ही शीटमध्ये आपल्याला लाटी ठेवून प्रे मशीन प्रेस करून घ्यायची आहे. पण बऱ्याच वेळेला पुरी मशीनमध्ये ही पापड जाडच राहिला जातो. तर तो राहिला तर अशा प्रकारे बेलनाच्या साहाय्याने छान आपल्याला पातळ लाटून घ्यायचा आहे. तर इथे पुरी मशीनने किंवा प्लेटने जर तुम्ही पापड अर्धवट जर करून घेतला तर आपले पापड लाटण्याची झटपट तयार होतात. तर इथे पापड टाकण्यापूर्वी तर सांगते, हाताने जर तुम्ही पापड टाकला तर त्या पापडाला गुड्या पडतात. जर प्लॅस्टिक शीट ठेवून हलके वर प्रेस करून जर प्लेट शीट काढली तर पापड एकसारखे हातरले जातात, अजिबात गुड्या पडत नाही. तर पापड बनवण्यासाठी तुम्ही जर प्रे पुरी मशीन किंवा प्लेटने जर दाबले तर एकसारखा पापड छान गोल गरगरीत तयार होतो. आणि हे पापड आपण एक दिवसात म्हणजे चोवीस तासामध्ये पंख्याखाली छान वाळतात. पण स्टोअर करण्यापूर्वी तुम्ही हे पापड दोन ते तीन तास कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या, जेणेकरून ते दोन वर्ष ते तीन वर्ष अतिशय छान टिकतील. तर इथे पापड छान तयार झाल्यानंतर तुम्हाला तळूनही दाखवते. अतिशय पाहू शकता चौपट ते पाचपट आपले हे नाचणीचे पापड फुलत आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला जरा तरी आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांना मित्रमैत्रिणीला शेअर करा. तर इथे अर्धा किलोला दहा ग्रॅम पापडखार आणि मीठ घेतले अठरा ते एकोणीस ग्रॅम. चमच्याच्या साहाय्याने एक चमचा पापडखार आणि दीड चमचा मीठ वापरलेले आहे. हे योग्य प्रमाण आहे. याच प्रमाणात तुम्ही पाच ते दहा किलोचेही पापड बनवू शकता. तर अशा प्रकारे पाहू शकता अतिशय खुसखुशीत हलके फुलके, अजिबात तेल न पिणारे नाचणीचे पापड तयार आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.